बायको, हे घे तुला साडी आणले. हे बघ, त्या बाजूच्या शेजारण्यानं 2000ची साडी आणलाय, मी तुला का नाही 4000ची साडी आणले. काय झालं फुगायला तुला आणि?
हो, शेजारने ना आपल्या बायकोला 3000ची बॅग आणून दिलाय आणि जर का तुम्ही मला बॅग आणून दिला नाही का, तिच्यासमोर माझा कमीपणा होईल.
तुला तिच्यासमोर कमीपणा होऊच देणार नाही. थांब, तुला आत्ता घेऊन येतो. थांब, दाखवतो आता. बायको, ठीक आहे, तुला बॅग आणली. शेजारने का नाही 3000ची बॅग आणली ना, मी तुला 5000ची बॅग आणली. घे. आणि काय झालं तुला फुगायला?
अहो, त्या शेजारण्यानं आपल्या बायकोला 1 लाख रुपयाचा नेकलेस आणून दिला आणि जर का तुम्ही मला 1 लाख रुपयाचा नेकलेस आणून दिला नाही तर माझा तिच्यासमोर कमीपणा होणार.
माझ्या बायकोचा कमीपणा होऊच देणार नाही. थांब, आत्ता चालू. बायको, हे घे, तुला हार आणलाय. बाजूच्या शेजारण्यानं आपल्या बायकोला 1 लाख रुपयाचा हार आणलेला की नाही, मी का नाही 2 लाख रुपयाचा हार आणलाय. तर मी मला बाय, मी जातो.
अहो, पण कुठं? अहो, एवढ्या घाई घाईनं कुठं आधी तुम्ही कपडे का भरायला लागलात? अहो, चाललंय काय तुमचं?
त्या बाजूच्या शेजारण्याने का नाही मुलगी पळून घेऊन गेलाय. आता मी त्याच्यापेक्षा भारी मुलगी पळून घेऊन जाणार आहे, कारण माझ्या बायकोचा कुठंच कमीपणा झालेला मला चालत नाही.
प्लीज नका जाऊ. माझं कमीपणा झाला तरी चालेल मला, पण तुम्ही जाऊ नका प्लीज. हो, प्लीज जाऊ नका हो, प्लीज.
अगं, तुझा कमीपणा होईल ना.
अहो नाही, माझा कमीपणा नाही होणार.
कमीपणा होईल ना तुझा.
अहो नाही होणार माझा कमीपणा.
अगं, मला चालणार नाही ना तुझा कमीपणा झालेला.
अहो, पण मला चालेल ना, सोडा ना.